चक्क एक वर्षाच्या मुलाला नदीच्या पात्रामध्ये सोडलं. नवस पण पूर्ण झाला, पण एक वर्षाच्या मुलाला नदीच्या पात्रामध्ये सोडलं. जेव्हा मुलगा झाल्यानंतर एक वर्षाने नवस फेडण्याची वेळ आली, तेव्हा चक्क मुलगाच नदीच्या पात्रामध्ये सोडला. हे ऐकून संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ आहे. तब्बल लग्नानंतर एकवीस वर्षांनी मूल झालं आणि नवस फेडण्यासाठी चक्क नदीच्या पात्रामध्ये मूल सोडलं. जेव्हा ते मूल नदीच्या पाणीपात्रामध्ये सोडलं तेव्हा मात्र वेगळाच चमत्कार झाला. तिथेच असलेल्या एका व्यक्तीने हे दृश्य आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं. जेव्हा त्या एक वर्षाच्या बाळाला आई वडील त्याचे नदीच्या पात्रामध्ये सोडणार होते तेव्हा त्या बाळाचा पाळणा हा पूर्णपणे त्यांनी सजवला होता. आईने आपल्या अंतःकरणावर आणि काळजावर दगड ठेवून मुलगा नदीच्या पात्रामध्ये सोडला. त्या आईवडिलांना सुद्धा देवावरती पूर्ण विश्वास होता. नदीचा प्रवाह इतका होता, ज्या लोकांपाशी बाळ नदीमध्ये सोडण्यासाठी दिले होते ते लोकसुद्धा नदीमध्ये जाण्यासाठी घाबरत होते. नदीमध्ये ते लोक घुसताच नदीचा प्रवाह वाढला आणि त्या लोकांच्या हातातून बाळाचा पाळणा निसटला. काही वेळा असं वाटलं आता बाळ आपल्या हाती लागणार नाही. नदीकाठी मात्र एकच बाळाला वाचवण्यासाठी प्रयत्न होता. इकडे आईवडिलांची तगमग आणि अश्रूंच्या धारा त्या बाळाला पाहून आईच्या डोळ्यामध्ये वाहत होत्या. पण म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, असंच प्रकार इथे सुद्धा घडलेला आहे. त्यातल्याच दोन व्यक्तीने नदीच्या प्रवाहामध्ये स्वतःच्या जीवाची काळजी न करता उतरून तो पाळणा वाचवला आणि बाळाला सुखरूप नदीच्या काठावरती आणले. हा अभूतपूर्व नजारा कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आणि महाराष्ट्रभर तथा देशभर या घटनेची एकच चर्चा होत आहे आणि आईवडिलांचा देवावर असलेला विश्वास तो खरा जागा झाला. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.